कर्जमाफीतून मिळालेल्या पैशातून शेतकरी मुलांचे साखरपुडा आणि विवाह करतात असं भाष्य कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दोन दिवसांपूर्वी नाशिक दौऱ्यात केलंय. तसंच अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या द्राक्ष शेतीची पाहणी करताना त्यांनी शेतकऱ्यांबरोबरच वाद घातला. त्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आज तिखट शब्दात प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्राला आजवर कधीच असा भंपक आणि बिनडोक कृषिमंत्री मिळाला नव्हता. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या कोकाटे यांना कृषी मंत्रीपदावर राहण्याचा अधिकार नाही, अशा शब्दात शेट्टी यांनी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना सुनावलं.
बेअक्कल, बिनडोक आणि भंपक माणूस महाराष्ट्राला कृषी मंत्री मिळाला असं म्हणावं लागेल. याच कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याबरोबर केली आणि आत्ता म्हणतायत की तुमचं कर्ज माफ झालं तर तुम्ही साखरपुड्याला पैसे खर्च करता, तुम्ही लग्नाला पैसे खर्च करता. यांना एवढी अक्कल पाहिजे की शेतकऱ्याचं कर्ज सरकार भरणार आहे, ते बँकेत भरणार आहे, शेतकऱ्याच्या हातात येणार नाही. मुळामध्ये कृषी मंत्र्यांनी एकदा त्यांच्याच <coughs> मंत्रालयाच्या अखत्यारीत असणाऱ्या कृषी विद्यापीठांची शेती तोट्यात का आहे याचा अभ्यास करावा, शेती महामंडळाची शेती तोट्यात का आहे याचा अभ्यास करावा आणि मग शेतकऱ्याचं अर्थशास्त्र समजून घ्यावं.